गावात सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीच्या तक्रारी अनेक वेळा करूनही यावर कारवाई न झाल्याने अखेर गावच्या तंटामुक्ती अध्यक्षाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे तक्रार केली आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई करत अवैध दारू पकडल्याने महिला वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. sindkhedraja तालुक्यातील मोजे बारलिंगा येथे अवैध दारू विक्री जोमात सुरू होती. याबाबत बारलिंगा येथील महिलांनी दारूमुळे संसार उद्ध्वस्त होत असून लहान मुलेही आता दारूच्या व्यसनी लागत आहेत अशी कैफियत तंटामुक्तीचे अध्यक्ष राजेंद्र नागरे यांच्याकडे केली होती. याबाबत तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र नागरे यांनी अंढेरा पोलीस स्टेशनला तोंडी व लेखी तक्रार दिली होती. मात्र यावर पोलिसांकडून कारवाई झाली नाही. त्यामुळे तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र नागरे यांनी थेट राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे तक्रार केली. या तक्रारीनंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक आर एन रोकडे, दुय्यम निरीक्षक S B Rote, G V Pawade, A P Tiwane, S D Jadhav यांनी अवैध दारू विक्री करणाऱ्या अतुल दिनकर भुसारी राहणार बारलिंगा यांच्या राहत्या घरी काल छापा टाकत कारवाई करत अवैध दारू जप्त केली आहे. या अवैध दारू विक्रेत्याविरुद्ध कारवाई झाल्याने महिला वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. या झालेल्या कारवाईमुळे भविष्यात अवैध दारू विक्रीला आळा बसेल अशी आशा ग्रामस्थांमधून व्यक्त होत असून तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र नागरे यांचे महिलांनी आभार मानले आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मला समोरचे पाऊल म्हणजेच मला जिल्हा उत्पादन शुल्क अधिकारी रोकडे साहेब यांच्याशी संपर्क साधावा लागला आणि त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना कारवाई करण्यासाठी त्यांना बारलिंगा येथे बोलवण्यात आले आणि त्यांनी सुद्धा ताबडतोब येऊन अतुल भुसारी यांच्या राहते घरी धडक कारवाई करून त्यांनी मुद्देमाल मुद्देमाल दारू आठ पॉईंट चौसष्ट लिटर एवढी दारू पकडलेली असून त्यांची अंदाजी किंमत तीन हजार तीनशे साठ रुपये एवढी आहे. आणि आता याकडे सर्व बारलिंगावासियांचे असे लक्ष लागले आहे की जिल्हा उत्पादन शुल्क पुढे काय कारवाई करणार आहे याच्याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे आणि जिल्हा उत्पादन शुल्काने सुद्धा अशा अवैध दारू विकणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करून यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना अटक करावी आणि इतरही गावातील अवैध धंदे बंद करावे अशी मी तंटामुक्ती अध्यक्ष बारलिंगा यांच्या व यां मी विनंती करत आहे. धन्यवाद.